ब्रह्मदेवाचा एक दिवस किती मोठा असतो? आता एकूण चार युग आहेत असं जर म्हटलं तर या चार युगांची सहस्रावर्तन म्हणजेच ही चार युग हजार वेळा जेव्हा पूर्ण होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस पूर्ण होतो. हीच चार युग पुन्हा एकदा जेव्हा हजार वेळा पूर्ण होतात तेव्हा ब्रह्मदेवाची एक रात्र संपते. आता देवांचा राजा म्हणजे इंद्र, याचं स्थान तर केवढं मोठं, पण ब्रह्मदेवाचा एक प्रहर म्हणजे केवळ काही तास एवढं देखील इंद्राचं आयुष्य नसतं. म्हणजे ब्रह्मदेवाच्या एका दिवसात चौदा इंद्र होऊन जातात. ही माहिती आवडत असल्यास एक लाईक करून पुढे जाऊ. नमस्कार मित्रांनो, मी Vaarrun Bhhagwat. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक आठ विषयी. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा जेणेकरून आपल्या चॅनलवरील ही ज्ञानेश्वरी सिरीज आणि इतर प्रेरणादायी व्हिडिओज आपल्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. या व्हिडिओमध्ये आपण तीन मुद्दे जाणून घेणार आहोत. एक, ब्रह्मदेवाचा दिवस. दोन, मृत्यूनंतर काय आणि तीन, अहंकार. कमेंटमध्ये जय हरी लिहून सुरू करूया ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक आठ, ब्रह्माक्षर निर्देश योग. आपण जाणून घेत आहोत पहिल्या मुद्द्याविषयी, तो म्हणजे ब्रह्मदेवाचा दिवस. तर या ब्रह्मदेवाचा दिवस उजाडला की सृष्टीची उत्पत्ती व्हायला सुरुवात होते. कशी? ज्याप्रमाणे आकाशात अनेक ढग एकाएकी जमा होतात त्याप्रमाणे या ब्रह्माच्या ठिकाणी ब्रह्मांडे निर्माण होतात. प्रत्येक ब्रह्मांडात जीवरूपी बिया असतात, यातून जीव जन्माला येतात, सृष्टी वाढू लागते. आता ब्रह्मदेवाचा दिवस मावळला की रात्र सुरू होते, म्हणजेच सृष्टीच्या लयाला सुरुवात होते. ज्याप्रमाणे एका बीजातून वृक्षाची निर्मिती होते, त्यानंतर तो वृक्ष पुन्हा मातीत जाऊन मिसळतो, म्हणजेच त्या बीजातच सामावतो. तसं या सृष्टीचं असतं, निर्मिती होणं, नाश होणं हे पुन्हा पुन्हा घडत राहतं. पण मग नाश होणं म्हणजे मृत्यू. पाहूया व्हिडिओचा दुसरा महत्वाचा मुद्दा, मृत्यूनंतर काय. यासाठी आपण हे पाच शब्द आधी माहीत करून घेऊ. एक, परब्रह्म. दोन, अध्यात्म. तीन, अधिभूत. चार, अधिदैव आणि पाच, अधियज्ञ. शब्द अवघड वाटतील पण त्यांचे अर्थ अत्यंत सोपे आहेत. एक, परब्रह्म. आपण आत्ताच पाहिलं की ब्रह्मापासून ही सृष्टी निर्माण झाली. ब्रह्म म्हणजे काय, तर ज्याला नाव नाही, रूप नाही, आकार नाही, म्हणजेच निर्गुण निराकार, अर्थात भगवंत, भगवंताचं मूळ रूप. दोन, अध्यात्म, जे देहामध्ये असतं पण देहाचा नाश झाला तरी हे नाश पावत नाही, जे ब्रह्माशी जोडलेलं राहतं ते अध्यात्म. तीन, अधिभूत. सोप्या शब्दात याचा अर्थ म्हणजे आपलं शरीर. आपण जाणून घेत होतो मृत्यूनंतर काय, मृत्यूनंतर कशाचा नाश होतो, तर या शरीराचा. क्रमांक चार, अधिदैव. याचा अर्थ जीव, चैतन्य, आत्मा म्हणजेच परमात्म्याचा अंश. आणि पाच, अधियज्ञ म्हणजे आपल्या ठाई असणारा भगवंत.
याचं प्रमाण म्हणजे सातव्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की भगवंताची सावली म्हणजे ही सृष्टी, म्हणजेच भगवंत सृष्टीतील प्रत्येक गोष्टीत आहे, त्यामुळे तो आपल्या प्रत्येकामध्ये आहे, म्हणजे अधियज्ञ. आता ब्रह्मदेवाच्या दिवस आणि रात्रीच्या संकल्पनेमुळे भगवंताचं रूप व्यक्त, अव्यक्त, साकार, निराकार या स्वरूपात असतं, पण मूळ ब्रह्म बदलत नाही. यासाठी माऊलींनी फार सुंदर उदाहरण दिलंय. ज्याप्रमाणे सोन्याचे दागिने बनवले तर सोन्याचा आकार बदलतो, पण मूळ सोनं तेच राहतं, म्हणजेच मूळ ब्रह्म तसंच असतं, कधी व्यक्त तर कधी अव्यक्त. जशी अक्षर पुसली तरी शब्दांचा अर्थ बदलत नाही, त्याप्रमाणे शरीर नष्ट झालं तरी आत्मा नष्ट होत नाही. म्हणजेच मृत्यूनंतर काय, शरीर संपतं, आत्मा नाही. भगवान श्रीकृष्णाने सहाव्या अध्यायात अर्जुनाला सांगितलं की तू मनाने योगी हो. मग जे मनाने योगी असतात, स्थिर असतात, ते त्यांच्या अंताच्या समयी भगवंताचं स्मरण करतात. पंचमहाभूतांपासून तयार झालेल्या देहाचं कवच गळून पडलं तरी त्यांना कळत नाही. आपला जीव हा पंचमहाभूतांपासून निर्माण होतो. ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक सात ज्ञान विज्ञान योग याविषयी केलेल्या व्हिडिओमध्ये हे आपण जाणून घेऊ शकता. आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ उपलब्ध आहे. मग या योगी व्यक्तींचं शरीर पडलं म्हणजे अंत झाला तरी त्यांना कळत नाही, इतके ते भगवंताशी एकरूप होण्याच्या स्थितीत असतात. हे माऊलींनी फार सुंदर उदाहरणांमधून सांगितलंय. माठ पाण्यात बुडाला की माठाच्या आत आणि बाहेर दोन्हीकडे पाणी असतं. हा माठ त्या पाण्यातच फुटला तरी पाणी फुटत नाही. सापाने कात टाकली म्हणून त्याचे अवयव तुटत नाहीत. माणसाने वस्त्र अंगावरून काढली म्हणून अवयव मोडत नाहीत. अगदी तसंच शरीर संपून गेलं तरी आत्मा संपत नाही, तो अमर असतो. मग हा आत्मा परमात्म्याशी एकरूप झाला तर तो भगवंतालाच येऊन मिळतो. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, त्यामुळे तू तुझं कर्म करत राहा आणि सातत्याने माझं स्मरण कर. हे कर्म करताना म्हणजेच युद्ध करताना त्यात प्राण गेला तरी तू माझ्याशीच एकरूप होशील. थोडक्यात आपण केलेली चांगली कर्म ही आपल्याला भगवंताशी एकरूप करायला मदत करतात. ज्याप्रमाणे खूप अंधार असतो पण सूर्य उगवताच हा अंधारच प्रकाशाचं रूप घेतो, त्याप्रमाणे उत्तम कर्म केल्याने आपण भगवंताचेच होऊन जातो. पण या सगळ्यात एक गोष्ट आड येते. बघूया व्हिडिओचा तिसरा टप्पा, अहंकार. आपण एक शब्द पाहिला, अधिदैव, म्हणजेच आत्मा. हा परमात्म्याचा अंश असतो, पण हा अहंकाराने वेढलेला असतो. परमात्म्याशी एकरूप होण्यासाठी अहंकाराचा त्याग करणं महत्वाचं असतं. हा त्याग कसा करायचा? माऊलींनी दिलेलं उदाहरण हे अधिक उलगडून सांगेल. स्फटिक म्हणजेच क्रिस्टल, या स्फटिकाला जर केसाच्या गुंतवळावर ठेवलं तर दृष्टीला असं भासेल की त्याला तडे गेले आहेत, पण खरंच तसे तडे गेलेले असतात का? नाही ना.
गुंतवळ काढल्यावर कळतं की स्फटिक तर अखंड आहे, त्याला कुठेच तडा गेलेला नाही. या गुंतवळाप्रमाणे अहंकार बाजूला सारला की सगळं स्पष्ट होतं. भगवंताशी एकरूप व्हायला सुरुवात होते. भगवंत म्हणतात, जे अहंकार दूर करतात, उत्तम कर्म करतात आणि माझे परमभक्त असतात त्यांना मृत्यूसमयी घाबरण्याचं कारण नाही. ते माझ्यात सामावतात. ज्याप्रमाणे चांदणं पाण्यात पडतं पण मुळात ते चंद्रापाशीच असतं, त्याप्रमाणे भगवंत म्हणतात, मी अचल आहे, मी तिथेच असतो. शरीर पडलं की ते भक्त मला येऊन मिळतात. थोडक्यात उत्तम कर्म करत राहणं, जगण्यामध्ये सकारात्मकता ठेवणं महत्वाचं नाही का? मित्रांनो, ज्ञानेश्वरीमधील समजलेल्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न हा प्रयत्न आवडत असेल तर आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. याचबरोबर ज्ञानेश्वरीतील अध्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात अर्थात अर्जुन विषाद योग, सांख्य योग, कर्मयोग, ज्ञान संन्यास योग, योग गर्भयोग, आत्मसंयम योग, ज्ञान विज्ञान योग याविषयीचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याची वेगळी प्लेलिस्ट केलेली आहे, नक्की बघा. ज्ञानेश्वर माऊलींच्या शब्दात सांगायचं म्हणजे, तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, करुनी घेयावे हे तुमते विनवितू असे. मी तुम्हाला विनंती करतो की मी जे काही बोलतोय त्यात काही कमी अधिक झालं तर समजून घ्या आणि मोठ्या मनाने मला क्षमा करा. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरीच्या सातव्या अध्यायात काय घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर इथे क्लिक करा. ज्ञानेश्वरीच्या पुढच्या अध्यायात काय असणार आहे हे देखील तुम्ही इथे जाणून घेऊ शकता. रामकृष्ण हरी.